तर जात असताना मधमाशा इथं दोन तीन चालू, इथे एक इथे एक. आता तोंड न बघण्यासारखं होणार आहे. हे गाईज, I hope की तुम्ही कालचा व्लॉग पाहिला असेल. त्याच्यामध्ये ऊसाच्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग चालू होतं. तिथं गेल्यानंतर मधमाशाचा अटॅक झाला आणि तुम्ही इथं पाहू शकताय वन साईड गॉन, इथं आणि इथं चावलेले आहे. त्याच्यामुळं असं मला फील होतं की एक डोळा नाही आहे मला, एक डोळा पूर्णपणे बंद आहे आता, एका डोळ्यानेच कामकाज चालू आहे. आणि आता I hope की हे लवकरात लवकर कमी व्हावं, कारण की आपलं बाकीचं शूट आहे, आता सीझन चालू होतं, त्याच्या रिलेटेड कंटेंट करायचं आहे. बाकी बरंचसं आपलं डेलीवालं शूट असतं, त्याच्यामुळं I hope की हे लवकरात लवकर कमी व्हावं. मी तिथं जे बैलगाड्या असतात ते आपल्याला ट्रॅक्टरने काढायच्या होत्या. मग तिकडं सोन्या गेला होता, जे जे आपले लेबर्स आहेत ते गेले होते तिथं. फक्त तिथं जाऊन कशा पद्धतीने काढतात काय अपडेट घ्यायचे होते. आणि ते अपडेट घेत असताना सडनली त्यांनी जे मधमाशाचं पोळं होतं ऊसाला ते साईडला काढून ठेवलं होतं आणि मी तिथून पास झालो. जात असताना अचानक चार पाच माशा आल्या. नशीब की इथं इथं चावल्या, बाकी दोन तीन केसामध्ये अडकल्या होत्या, त्या कशा तरी झटपटीनं काढून फेकून दिल्या. पण तेवढ्यात फास्टमध्ये इथं आणि इथं त्यांचा जे डंक असतो, काटा असतो, तो अडकला. त्याच्यामुळं ही आत्ता अशी कंडिशन झालेली आहे. इतकं असं हेवी फील होतं ना, डोळा उचलत नाही. आणि इथं वाटते काय मावा वगैरे तंबाखू तसलं काय खाल्लं काय, पण तसलं काही नाही आहे गाईज. हे फक्त हनीबीच्या चाव्यामुळं झालेलं आहे. तर I hope की हे लवकरात लवकर कमी व्हावं. त्याच्यामुळं तुम्ही पण अशा शेतामध्ये काम करत असाल तर जपून काम करा, काळजीनं काम करा, जेणेकरून हे असं होणार नाही. तर काय सांगायचं गाईज, माझी कंडिशन परमिशन एका गोष्टीसाठी मिळालेलं आहे आपल्याला, आणि ते करत असताना हे असले अडथळे तर येणारच आहेत सोडा, आता त्याला फेस करून तर आपल्याला करावंच लागणार आहे. तर चला, आजच्यापुरतं थोडीशी रेस्ट घ्यावं लागेल, कारण की खूप ताण येतो डोळ्यावरती. बाकी भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा. Thank you.